कैलासवासी प्राध्यापक रमेशजी सूर्यवंशी सर यांची माझी मुलाखत ही सिम्बायोसिस संस्थेच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेस मला त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आणि महापरिनिर्वाण दिनानिमित्त किंवा इतर कुठले कार्यक्रम असेल त्यावेळी इन्व्हिटेशन असायचं आणि त्यावेळेस आपल्या भागात एक कार्यकर्ते त्या ठिकाणी आल्यानंतर त्याचं अगदी तोंड भरून कसं कौतुक करावं हे सरांकडनं शिकलो आणि माझा अगदी सर्वांशी परिचय करून देत ते सिम्बायोसिसमध्ये सर्व स्टाफशी माझी ओळख असल्याचं ते सांगत होते. हे मला भूषण अशी बाब वाटायची आणि आमची भेट सिम्बायोसिसच्या माध्यमातून झाली. कालांतराने आमची भेट पुन्हा एकदा झाली ती हिलटॉप सोसायटीच्या माध्यमातून, ज्या म्हाडाच्या स्कीम आपल्या गोखलेनगर भागामध्ये आहेत. तर एक भूषण अशी बाब मला सांगूशी वाटते सरांबाबत. सरांनी ना भूतो न भविष्यतो असं म्हाडाच्या ह्या कॉलनीला नवं रूप देण्यासाठी आदरणीय लोकनेते शरद पवार साहेबांच्या माध्यमातून त्यांनी अनेक भेटी घेऊन, पवारसाहेब त्यांना अगदी नावानिशी सहजासहजी ओळखत होते, तर त्याचाच अगदी आपल्या ओळखीचा फायदा स्वतःसाठी न करता तो लोकांसाठी कसा करता येईल हे त्यांच्याकडून शिकता आलं. कारण की पवार साहेबांच्या ओळखीने त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातली पहिली म्हाडामधली ही जी सोसायटी आहे हिल टॉप, याच्या रिडेव्हलपमेंटसाठी त्यांनी प्रस्ताव मांडला आणि तो त्या ठिकाणी सक्सेस करून आणला. ही सगळ्यात जमेची बाब माझ्या आयुष्यामध्ये मी त्यांच्याकडनं पाहिली. कारण सर्वसामान्य नेते किंवा खूप मोठे पदावली नेते त्यांना देखील ते जमलं नाही, ते कैलासवासी प्राध्यापक रमेश सूर्यवंशी सरांनी करून दाखवलं आणि या भागातील एक वेगळा पायंडा पाडून दिला की केल्याने होत आहे ते आधी केलंच पाहिजे. त्याप्रमाणे त्यांनी या हिलटॉप सोसायटीला एक नवरूप देण्यासाठी त्या ठिकाणी ती मागणी जी पूर्ण करून आणली आणि त्या ठिकाणी एक चांगली वास्तू उभा करण्याचा प्रयत्न त्यांचा त्या ठिकाणी होता. दुर्दैवाने आज ती वास्तू पूर्ण व्हायच्या आतमध्ये देवानी काळाने या ठिकाणी झडप घालून त्यांचा दुर्दैवी असा अंत झाला. माझा आयुष्यातील एक चांगला मार्गदर्शक म्हणता येईल की ज्यांच्याकडून नेहमी मला टिप्स मिळायच्या की राजकारणात वागताना आणि समाजकारणात वागताना आपण कसं वागावं, अशा टिप्स नेहमी प्रत्येक भेटीमध्ये आणि प्रत्येक चहाच्या वेळी त्यांच्याकडनं मला मिळत होत्या. आज माझं दुर्दैव होणार की मला आत्ता निवडणुकीच्या काळामध्ये खूप गरजेचं होतं अशा थोरांचं किंवा वेल एज्युकेटेड लोकांचं मार्गदर्शन खूप महत्त्वाचं असतं. तर आज एक माझे जवळचे गुरु, मार्गदर्शक गुरु हरपलेत, याचं दुःख मला न पचवणार आहे. पुन्हा एकदा मी प्राध्यापक रमेशजी सूर्यवंशी सरांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.